नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी मंडळी आपण आता आलेलो आहे शेलारवाडी बावधन, सुनील शेलार यांच्याकडे. मंडळी शेलारवाडीमध्ये एक दोन नामांकित अशी खोंड आहेत. तुम्ही मंडळी खोंड बघू शकता कशा पद्धतीची खोंड आहे ती, चांगली उत्कृष्ट अशी खोंड आहेत. काय झालंय मंडळी, घराशेजारी जागा नसल्यामुळं आपण या शेतामध्ये याची व्हिडिओ घेतली. ही तुम्ही शेत मंडळी बघू शकता, हे शेत असं रोटवरनं व्यवस्थित शेत प्लेन केलेलं आहे, मारत नाही ना. तर मंडळी आपल्याला या खोंडांबद्दल खोंडांबद्दल संपूर्ण अशी माल माहिती मालकांच्याकडून घ्यायची. मंडळी तुम्ही मंडळी पहिल्यांदा एक खोंड बघ, खोंड अशी संपूर्ण दाखवा, खोंड बघा मंडळी तुम्ही, येऊ दे बघू शकता शिंगाला मंडळी खोंड कस काय खोंड आहे, वशिंडाला चौकाला मंडळी खोंड बघा तुम्ही. पायाच्या नाक्या आता दिसेना, त्या मातीमध्ये पायाच्या नाक्या मंडळी गेलेल्या आहेत, पायाच्या नाक्या दिसेना. शेपटीला बघा मंडळी खोंडी कसं काय, सगळ्याच बाबतीत मंडळी खोंड चांगला आहे. जे अजून एक खोंड नानांचं ही ही लहान खोंड आहे, ह्याच्याबद्दल बी आपल्याकडून आपल्याला मालकांच्याकडून माहिती घ्यायची मंडळी. ही लहान बघा कसं करतंय, ही हलतंय इकडे तिकडे गाता गाता मारतंय काही बघा कसं पळतंय मंडळी, इकडे तिकडे इकडे तिकडे. मंडळी गाय बघू शकता, ही गाय आहे आणि ह्या गायचीच ही जी तुम्ही आपण जी बघितला ती मंडळी ही दोन ही खोंड आहेत. तर या खोंडांमधलं आपल्या मंडळी संपूर्ण माहिती अशी मालकांच्याकडून घ्यायची मंडळी. पुढे वाजा तुम्ही संपूर्ण मंडळी गाय ही बघू शकता, देशी खिल्लार गाय आहे, खिल्लार जातीची गाय आहे मंडळी. ही नक्याला बघा तुम्ही बघू शकता, नक्याला गाय, शिंगाला वशिंडाला देखणी अशी मंडळी ही गाय आहे.
माझं नाव गणेश सुनील शेलार.
हा
आमच्या दावणीला ही दोन जातवान खिल्लार प्रेमी आम्ही आहे. तर आमच्या दोन खिल्लार आहेत.
हा
तर हे खास आम्ही बगाडासाठी वापरतो. तो आता तो आदत आहे आणि हा साईदाती आहे.
हा साईज झालाय का?
हा
बरं, हा हा खोंड तुमच्या घरच्या गायचं आहे कसं काय काय?
हा घरच्या गाईचा आहे.
हा
गाय आम्ही लहान असताना घेतली आणि त्याच्यापासून आम्ही ही तिसरं दुपतं आहे आमचं आणि चौथ्या वेळेस आम्ही सिमीस भरलेले आहे.
हम्म
हा म्हैसूर जातीतला खोंड आहे आणि हा म्हैसूर किल्ला आणि हा कर्नाटकी, शुद्ध कर्नाटकी किल्ला आहे.
म्हैसूरी खिल्लार. बर, हा कर्नाटकी खिल्लार. कुठल्या खोंडाची पायदास येते म्हणला दोन्ही? हा सांग.
श्रीरंग कचरे यांच्या दावणीचा खोंड आहे. हा भरलेला आहे. त्याचा हा मुलगा आहे.
मंडळी श्रीरंग कसं यांच्याकडे आहे ना मंडळी, वळू जातीचा खोंड होता रत्नासाठी, त्या वळू जातीच्या खोंडापासून हा खोंड जन्माला आलेला आहे मंडळी.
बरोबर ना नाना? हा खोंड आहे मंडळी. आणि हा
हा अं, पोपटगिरी सोन्याची पैदास आहे.
पोपटगिरी सोन्याची पाहिजे असे गावामध्ये आमच्या पोपटगिरी सोन्या, पोपटगिरी हे नाव प्रसिद्ध आहे मंडळी गावात. त्यांच्याकडे आठ बैल आहेत, आठ ते दहा बैल आता दावणीला आहेत मंडळी. तो पण व्हिडिओ आपल्याला नंतर घ्यायचा आहे मंडळी. त्या सोन्या आहे त्याच्यापासून बघा ही मंडळी खोंड झालेली आहे, त्याच्यामुळे हे खोंड असं मुसमुस करतंय नुसतं मंडळी. बरं, आता या तुम्ही ह्याची काळजी कशा पद्धतीने घेता या खोंडांची दोन्ही पण?
हा, ह्याला आम्ही रतीब देतो, मका आहे.
हम्म.
रतीब आम्ही अशा प्रकारे देतो की अं, म- मकाची चुना, परत अजून अं, शेंगदाणा पेंड, खापरी पेंड, अं, खोबऱ्याची पेंड या वगैरे असून इत्यादी आम्ही देतो.
शेंगदाणा पेंड पेंड काय? हा हा म्हणजे ती सगळे मिक्स करून देताय का वेगवेगळे देताय?
हा, याचा भरडा करून आम्ही यांना खाऊ घालतो.
बस शेतामध्ये काम बिम हे खोंडा शेवळ बिवळ टाकली का ह्याच्या?
हा, टाकलेली आहे.
कसं काय चालतंय शे- शेवळ्याला?
हा, चांगला चालतो.
फणाला बिनाला काय कसं काय?
हा, एकदम सरळ, अजिबात इकडे तिकडे पण सोडत नाही.
ओके. बरं, आता ही दोन्ही जी खोंडे आहेत तुम्ही शर्यतीसाठी नेणार आहे का कसं काय, काय नियोजन पुढचं?
नाही, खास आम्ही बगाडासाठी ही वापरलेली आहे दावण आमची.
हा,
तर अजून आम्ही एक घेण्याचा आमचा ध्यास आहे.
अजून एक घेणार आहे.
अजून एक याला जोड म्हणून एक बैल घेणार आहे आम्ही, सायदाती.
हा, सायदा ती बैल घेणार आहे.
हा
बरं, आता मी काय म्हणतोय, आता ही तुम्ही गाय जी आणली, तुम्ही म्हणला की गाय ही आणलेली आहे, आम्ही विकत आणलेली गाय आहे ना, ती कुठून विकत गाय आणली?
हा हा, आमच्या इथून मांढराळीतनं श्रीरंग मांढरे यांच्या दावणीतून आम्ही घेतलेली आहे.
श्रीरंग मांढरे. बरं, आता ते श्रीरंग मांढरेच्यातनं तुम्ही ही गाय आणलेली आहे, ह्या गायला तिन्ही बी खोंडच झाली आहेत का? पहिले गुप्त झाले ना?
हा, पहिल्यांदा खोंड झाला, त्याच्यानंतर कालवड झाली, परत खोंड झाला आणि आता परत खोंड होण्याचा अं, कालवड होण्याची अपेक्षा आहे आमच्याकडून.
म्हणजे हे ती जी गाय आहे ना तुमच्यासाठी त्या गायीनं चांगलं असं योगदान दिलेलं आहे, काम चांगलं केलं, म्हणजे खोंड दिलेले आहेत, गाय दिलेली आहे, उत्कृष्ट अशी जी तुम्हाला गाय आहे.
हा,
म्हणजे गाय तुमची असं म्हणतात हिंदू धर्मामध्ये की आपल्या दावणीला देशी गाय असावी आणि देशी गाय ज्या ज्या घरी असती त्याचं चांगलं होतं असं म्हणतात. तुम्हाला काय याचा अनुभव आहे का नाना? तुम्ही जरा बोलाल का? तुम्ही बोला, चला.
गाई आमच्या दावणीला आल्यापासून आमची घराची प्रगती झाली.
हा,
कुठली अडी अडचण येत नाही घरात.
मग काय काय प्रगती झाली तुमची तिथे सांगा.
म्हणजे आम्ही शेतीत आम्ही उत्पादन जास्त काढायला लागलो,
हा, घर बांधलं, घराचं काम विहीर पण झाली, ट्रॅक्टर ट्रॅक्टर अनेक आणला,
घर बांधलं, विहीर केली. हा,
बरी मंडळी, देशी गाय आपल्या दावणीला एक पाहिजेच आणि देशी गायचं आपल्या हिंदू धर्मामध्ये चांगलं महत्व आहे. म्हणजे देशी गाय जर आपल्या दावणीला असली तर त्याचं काही वाया जात नाही, शेण वाया जात नाही, तिचं गोमूत्र वाया जात नाही मंडळी. खोंडबिंड तर आपले असते तर त्याचा काही विषयच येत नाही. आणि तिचं जे दूध असतं ते ताकदवान दूध असतं. म्हणजे ती पन्नास टक्क्यातले जे आपल्या दु- दुसऱ्या याच्यामधल्या ज्या गाय असतात आणि ह्या गायींच्या दुधामध्ये मंडळी लय फरक फरक असा आहे की ही दूध पिण्यात आणि ती दूध पिण्यात लय फरक आहे. ती त्या दुधामध्ये अजिबात काय कस नसतो त्या एच पीतल्या गायांच्या दुधामध्ये. आणि ह्या दुधामध्ये एक जरी कप तुम्ही दूध रोज प्याला तर तुम तुम्हाला कॅल्शियमचं प्रमाण, ताकदीचं प्रमाण, तुमची तब्येत, बॉडी बिडी सगळ्यासाठी देशी गाईचं दूध हे चांगलं असतं मंडळी. बरं, आता बैलाची पेरणी चांगली आहे का ट्रॅक्टरची पेरणी चांगली आहे? त्याच्याबद्दल थोडी आम्हाला माहिती हा सांग त्याच्याबद्दल काय थोडं.
तर बैलाची पेरणी आपण पाऊस जास्त पडल्यामुळे नी काय होतं, ट्रॅक्टर चालू शकत नाही, ट्रॅक्टरनं तुडवा होतो.
हम्म. हा. हम्म.
तर बैलाची पेरणी केल्यामुळे नी जे कानकोपरं जे व व आडतास जे असतो ते बैलाच्या पेरणीनं पूर्ण पेरल्या.
हम्म. आणि वावा कठीण पण होत नाही. ट्रॅक ट्रॅक्टरच्या पेरणीने ना वावा ही जी आहे ना ती कठीण होत नाही.
हा.
म्हणजे ट्रॅक्टरची जी चाकं असतात ना त्यांना ती कठीण होऊ शकते. आणि उगवायला पण अं, बैलाची पेरणी चांगली.
हा.
बरं, आता तुमच्याकडे जुनी बिनी बैल होती का पहिल्या पूर्वापासून तुमच्याकडे बैल आहेत का कसं काय काय?
हा, आज आजा पंजापासून आमची बैलाची ख्याती आहे, इतिहास आहे म्हणजे एक प्रकारचा.
हा. बरं, एखादा आठवणीतला बैल सांगा ना की असं असं बैलानं शेतीमध्ये बी चांगलं काम केलेलं आणि आपलं बावधनचं बगाड असतं तर त्या बगाडामध्ये बी त्यानं चांगलं काम केलेलं आहे.
हा. अं, आमच्या दावणीला पाखऱ्या नावाचा एक बैल होता, तर त्यांनी दुर्वी वडलेली आहे.
हा. हम्म.
तर दुर्वी अशी वडली की चार बैलातच गाडा हल्ला. अशी हा, चार बैलातच गाडा हल्ला.
चार बैलातच? म्हणजे ती शेतामध्ये होतं का कसं काय असतं?
हा, अं, ऊसाच्या सरीत होत.
म्हणजे उसाची तर त्या आडव्या सगळ्या असतात अशा, आणि तिथं ते ठोंब असतात मोठमोठे.
हा. हा, त्या ठोंबातनं त्या चार बैलांनी गाडा काढला.
फक्त चार बैलांनी.
जशी चावरी हल्ली तशी दुर्वीच्या बैलांनी नेट लावलं तसं गाडा हल्ला.
मंडळी, आमच्या गावचं जी बगाड आहे ना मंडळी, त्याचं दीड ते दोन टन वजन असलं आणि दीड ते दोन टन वजनाचा गाडा ते पण ऊसाच्या शेतातून काढणं एवढं सोपं नाही. आणि ऊसाच्या सगळ्या अशा आडव्या असतात आणि त्या ऊसाला असे ठोंबा असतात, तुटलेला ऊस असतो आणि त्या ऊसाला ठोंबा असतात आणि त्यात गाडा जर अडकला ना तर गाडा भल्या भल्या बैलांना निघत नाही. पण आता हे ह्याचं तर वय कमी आहे ह्या मुलाचं, पण हा सगळी ह्याला सगळी माहिती आहे, म्हणजे त्यांच्या घरातली सगळी माहिती आहे, म्हणजे बैलांची बिलांची सगळी पूर्वजां पूर्वीच्या बैलांची पण माहिती आहे, आजोबा पंजोबांची माहिती त्याने घेतलेली आहे. आणि ह्या मुलाचं असं म्हणणं आहे की त्या चार बैलांनीच गाडा बगाडाचा ओढला, तर मंडळी मग कशा पद्धतीने तो गाडा वाढला असेल कशा पद्धती ताकदीची ती बैल असतील तुम्ही विचार करू शकता. बरं त्या बरं आता ते त्या काळात जुन्या काळात तुमच्या आजोबांनी तुम्हाला काय सांगितलंय का की काय कशा पद्धतीनं तो ती जपणूक करायची बैलांची बगाडाच्या अगोदर?
हा, बगाच्या बगाडाच्या अगोदर त्यांना आट्टा, अ, सुग्रास, हा, खापरी पेंट, शेंगदाणा पेंट ती दे दिल्यामुळे त्यांची तब्येत श- शरीरदृष्ट्या चांगली होते.
हा, आजोबांच्या काळातलं मी विचारतो. हा हा चांगली असायची.
गडा
पत्नी सराव बिराव असायचा बैलांचा, कशा पद्धतीने सराव म्हणजे घेतला जायचा?
हा, दोन बैल झोपली जायची लाकडाला.
हा,
लाका लाकूड साध- साधारणतः अर्धा अर्धा टनाचा असायचा.
अर्धा एक टनाचं लाकूड, त्यातनं अशी लांब अशी लांब अशी पट्टी असते मंडळी.
हा.
जेव्हा बगाडाचा सराव आपण करून घेतो ना पूर्वी म्हणजे बगाडाच्या अगोदर बगाड जा म्हणजे बगाड असतं मार्चमध्ये, त्याच्या अगोदर हा सराव माझ्या अंदाजानं फेब्रुवारीपासून चालू होतो सराव. आणि फेब्रुवारीपासून सराव चालू झाल्यानंतर अशी मोकळी अशी पट्टी असते, तुम्ही बघू शकता ही पट्टी, ही लांबडी पट्टी असते. मग त्या कोपऱ्यात ते लाकूड झोपायचं, ते असं लाकूड असं जाड असते, त्या मुलांना सांगितल्या पद्धतीने एक अर्ध्या एक टनाचं लाकूड असतं. आणि त्या लाकडाला दोन बैल झोपायची शिवळ्याला आणि ते लाकूड असं पळवत नाही. हा राऊंड आला की परत तिथनं तसं माघारी पळत नाही. अशा पद्धतीनं बगाडासाठी मंडळी पहिली जुनी माणसं सराव करायची. आणि अजूनही तो सराव मंडळी बावधनमध्ये बगाड जवळ आलं की ते चालू असतो. बरं आता आम्हाला सांगा, बावधन गावामध्ये आम्ही ऐकलेलं आहे, मी पण बावधनचाच आहे, बावधन गावामध्ये शेलारवाडी म्हणलं की बैलांची हाकणूक ही चांगली हाकणूक, ताट हाकणूक अशी माणसं सगळी म्हणतात.
हा.
त्याच्याबद्दल थोडी आम्हाला माहिती द्या, कशी काय हाकणूक केली जाते शेलारवाडीमध्ये. म्हणजे तुमच्या लक्षात आलं ना, हाकणूक म्हणजे पाबळीला म्हणा, रेगाड्याला म्हणा, बैल ताट हाणणे, जोरात हाणणे, पटापटा स्पीडनं हाणणे आणि बैल फणादोळ्यानं चालेल याची पण चांगल्या पद्धतीने व्यवस्था करणे.
हम्म, हम्म.
ही जुन्या काळात शेलारवाडीमध्ये म्हणजे माणसं म्हणतात, आम्ही ऐकलेलं की हा तिथली हाकणूक हाणणी चांगली बैलांना आणि बैलांना सराव देणे म्हणा, बैलांना शिकवणे, शिकवणूक चांगली. तर त्याच्याबद्दल थोडी आम्हाला माहिती द्या, कशा पद्धतीनं ती शिकवणूक केली जायची बैलांची.
बरं, बैलाची शिकवण अशी असायची की जर जो बारका खोंड आहे त्याची पेरणीला तयारी करण्यासाठी एक मोठा भा महादा बहादा बैल झोपला जायचा.
हम्म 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 हम्म
तर ते झोपल्यामुळे काय व्हायचं, फणात बैल चालायचा आणि बैल फणात चालला की बैलाला एकदा सूर घावला की बैल दरवर्षी पेरणी त्या बैलांवर व्हायची.
हा.
बैल अशी तयार व्हायची मोठ्या बैलांपासून.
म्हणजे बैलाला मंडळी बावधनमध्ये शेलारवाडीमध्ये बैलाला स्टॅमिना आणि दम जो लागतो, म्हणजे कुठल्याही बाबतीत पेरणीचे काम असो, बागाडाचं काम असो, तर कुठलंही काम असो, ते बैलांना स्टॅमिना दम असल्याशिवाय बैल कामं करतात. तुम्ही धिप्पाड अशी देखणी मोठी बैल असतात, पण ती जर बाबाला झोपली काही दिवसात एक महिन्यात दोन महिन्यात ते दमतात, काय काय बैल बसतात. पण शेलारवाडी बावधन मधली जी शेलारवाडी हे असं एक गाव आहे, हे असा एक घटक आहे बावधनचा, तिथली हाकणूक अशा पद्धतीने केली जाते बैलांची की तिथल्या बैलांना स्टॅमिना चांगला असतो, दम चांगला असतो आणि सराव चांगल्या पद्धतीने करून घेतात शेलारवाडीची माणसं. बावधनमध्ये शेलारवाडीवाल्यांचं कौतुक खरं केलं पाहिजे की बैलांना हाकणुकीच्या बाबतीत त्यांचा नाद नाही करायचा. ही जी खोंड आहे ही खोंड बगाडा बिगाडायला झोपले का तुम्ही?
हा, बगाडाला दोन वेळा झोपले आहे.
हा,
एकदा चौसा असताना आणि एकदा साई दाती असताना झोपलेला आहे आम्ही कोण.
बरं, चौसा असताना कुठे झोपले काय?
चौसा असताना आम्ही रोडला झोपलेला आहे मसोबाच्या इथे.
अं, चावलीत का का पुढे सहा बैल झोपले?
अं, शेंड्या सहा बैली झोपले आहे.
सहा बैल झोपले का? कसं काय काम केलं चौसा असताना त्याने?
चौसा चौसा असताना पण चांगलं काम केलेलं आहे बैलांनी.
हा
आणि जेव्हा साई दाती होता, यावर्षी आम्ही बैल झोपला आहे परत, तर या- यंदा तर भारी काम केलेलं आहे बैलांनी.
हा, शेतात केलंय का कसं काय काय का रस्त्यावर?
अशी शेतात नाही, रोडवर केलेलं आहे.
रोडवर. तुमचा खुता रोडवर येतो म्हणजे ह्यांचा खुता रोडवर येतो.
हा,
काय होतंय, मागणं खुतं झाल्यामुळं खुतं एक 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 खुता होत जातो, मग ह्यांचा खुता रस्ता येतो. काय काय वेळेस जर शेतात आला तर ह्यांना शेतात पण नंबर मिळतो, असं काय नाही शेतात ह्यांना नंबर मिळत नाही, असं काय नाही. बरं, आता या खोंडाचा सराव बिराव कशा पद्धतीने तुम्ही करता?
तर आम्ही रोटारलेलं वावर जे असते त्याच्यात एकदम बैलाचं पाय भरतं.
हा हम्म,
पाय भरल्यामुळे आणि काय होतं, बैला म्हणजे जास्त वेग घेत नाही.
म्हणजे अशा पद्धतीने आता हे रोटवलंच बाबा अशा पद्धतीचं मंडळ.
हा, या पद्धतीचे शेती म्हणजे रोटरलेले वावर आहे.
हा व शेत. हा
तर यामध्ये आम्ही लाकूड पळवतो किंवा टायर टायराला झुपतो, छकडीला झुपतो, बैलगाडीला झुपतो.
हम्म, छकडीला कसं काय काम करतो?
छकडीला पण चांगलं काम करतो.
हा, कुठल्या बैलावर झोपल्या म्हणला?
राहुल शेलार यांच्या बैलावर मोठा जो थैमान या बैलावर झुपलेला आहे.
म्हणजे त्या मोठ्या बैलावर झोपलाय होय छकडीला.
हा, छकडी
त्याला छकडी म्हणजे अशी तुम्ही ह्याच्यातनं घेतली होती, रोडवरनं घेतली होती, कशी काय?
हा रोडवरून पण आणि शेतात पण.
होय, मग शर्यती बिर्यतीला न्यायचा प्लॅन आहे का नाही पुढे भविष्यात?
नाही, शर्यतीला नाही, फक्त आम्ही शेतीसाठी आणि ब- बावधनचे बगाड ओढण्यासाठी,
छकडीला झोपले म्हणजे हा, बगाडासाठी. बगाडसाठीच तर असतंच, त्याचा काय विषयच नाही. पण आता छकडीला झोपलाय म्हणलं आम्हाला वाटलं की तुम्ही शेती छकडी आपल्या शर्यतीसाठी पण सराव सरावसाठी.
त्याचा सराव होण्यासाठी फक्त.
आणि ते टायर काय म्हणला तुम्ही पळवता शेतात?
हा, टायरांनी काय होतं, बैलाला पाय भरून येते, दम येतो, त्याचा दम वाढवण्यासाठी टायराला झुकतो आम्ही.
हा होय, मंडळी, हा जो खोंड आहे सुनील नाना शेलार यांचा खोंड, हा खोंड मंडळी विकायचा आहे मंडळी. आता बघा कसा करतोय हा खोंड, धरून काय देतोय. तर ज्याला कोणाला खोंड घ्यायचा असेल, खोंड चांगला आहे बारा वेळचा शर्यतीसाठी पण हा खोंड माझ्या अंदाजाने चांगला चालू शकतो शर्यत क्षेत्रासाठी. तर कोणाला खोंड घ्यायचा असला तर तुम्ही सुनील नाना शेलार जे मालक आहेत त्यांना संपर्क साधू शकता. ह्याच्याबद्दल थोडी माहिती द्या. हे ये इकडे. हो अच्छा हो हो हा सांगा.
तर हा खोंड, ह्या खोंडाची पैदास पोपटगिरी सोन्या या बैलापासून ही पैदास झालेली आहे.
हा हा
या बैलाची तुम्ही रचना पाहू शकता. बैल पल्ला बिल्ला खूप मोठा आहे.
हम्म हे बघा कसं करतोय म्हणजे हा.
तर तोंडाला पण बैल देखाव आहे, एकदम नक्षीदार त्याचा अंग आहे. पायात बघू शकता एकदम लांब आहे.
आणि मंडळी हा
अरे थांब की.
पायाला बियाला तुम्ही बघा मंडळी, शिफ्टीला बघा, सगळ्या बाबतीचा खोंड.
<laughs>
ज्याला कोणाला म्हणजे आता खोंड थांबा नाही आणि व्हिडिओ पण म्हणजे हे काढून देणार खोंड नुसतंच गाळा गाळा फिरतोय खोंड, मुसू मुसू करतोय.
खोंड खूप अवकाळ आहे.
अवकाळ खोंड ही. आता याला पडवायचे हे खोंड जर कोणाला मंडळी घ्यायचं असेल, कुठल्या शेतकऱ्याला, कुठल्या शर्यतीतला एखादा जर हा खोंड पळू शकतो असं त्याला वाटत असेल तर मंडळी तुम्ही संपर्क साधू शकता सुनील नाना शेलार यांचा. नाना तुमचा नंबर सांगा. तुझा सांग.
पंच्याण्णव पंच्याण्णव माझं सांगू का?
हा सांग.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चव्वेचाळीस एकवीस चौदा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चव्वेचाळीस एकवीस चौदा ह्या नंबर मंडळी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मालकांशी संपर्क साधू शकता. तुम्हाला सविस्तर माहिती अशी ते देतील या खोंडांबद्दल. विसरलेले.
या बैलाचं नाव रायफल.
ह्याला काय म्हणतात? ह्याला रायफल नाव दिलेलं आहे. आणि ही जी हे ह्याला सर्जा नाव आहे मंडळी.
हा सर्जा.
दोन्ही जी खोंड त्या खोंडाची नाव आहेत मंडळी. आणि बघा ह्याला आता ह्यांनी जी शेंबी घातलेली आहेत दोन शेंबी आणि माग काय म्हणतात त्या मागच्याला, हा साज, साज त्याला चढावला आहे.
साज साज साज.
तर कसा बघा बैल एक नंबर देखना असा दिसतोय बैल. बघा मंडळी, बैल मारत नाही ना, जाऊ का पुढे माझ्या?
नाही नाही, जाऊ जाऊ नाही.
नाही ना मारत, मारतोय का बघा मंडळी बैल आपल्याला. बघा बैल गुणी बैल आहे, गुणी बैल मंडळी, चांगला आहे बैल. बरं अं, तुमचं वय किती?
माझं वय एकोणवीस.
एकोणीस. एकोणीस वय आहे मंडळी. एकोणीस वर्षात बैलांबद्दल हा जो मुलगा आहे एकोणीस वर्षाचा, ह्याला चांगली अशी माहिती आणि आपल्याला चांगली त्याने माहिती दिलेली आहे संपूर्ण त्यांच्या या खोंडाबद्दल, त्या खोंडाबद्दल माहिती दिली. जुन्या काळातले जे बैल आहे त्याच्याबद्दल त्यानं चांगली अशी माहिती दिली. त्याच्याबद्दल मी त्या मालकांचं आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.